नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आणि आज आपण आलो आहे इकडे धरणावरती. तर आपल्या आजूबाजूला अनेक अशा औषधी वनस्पती आहेत, परंतु आपल्याला त्याची जाणीव नाही किंवा उपयोगसुद्धा माहीत नाही. तर आपल्या आजूबाजूला असणाऱ्या वनस्पती या खूप औषधी असतात. तर आज एक वनस्पती इथं दिसलेली आहे. तशा भरपूर आहेत, परंतु एका वनस्पतीची आज तुम्हाला थोडक्यात माहिती देतोय मी. तर आयुर्वेद म्हणजे काय हे अजून लोकांना माहीतच नाही. आपण ज्या होमिओपॅथी गोळ्या घेतो, जे केमिकल वापरून बनवल्या जातात, तर त्याचा साईड इफेक्ट हा होत असतो. रिझल्ट लवकर भेटतो, परंतु साईड इफेक्ट होत असतो. तसा या आयुर्वेदिक वनस्पतींचा साईड इफेक्ट हा सहजासहजी होत नाही. त्या जर चुकीच्या पद्धतीने घेतल्या तर थोडाफार होतो, परंतु जास्त होत नाही. तर आज आपण अशीच एक वनस्पती बघणार आहोत जी आपल्या घराजवळ आजूबाजूला कुठेही बघायला मिळते. तर चला, ती कोणती वनस्पती आहे ती आपण बघूया. आज मला जोडी आलेला आहे गंगाराम.
Hi public.
तर त्याला आज शनिवार सुट्टी होती, कंपनी जातोय कामाला. तर आज तो म्हणे, नाना चला आपण जाऊया, एखाद्या वनस्पतीची माहिती देऊ व्हिडिओद्वारे, जेणेकरून लोकांनासुद्धा त्या वनस्पतीचा फायदा होईल. तर चला, ती कोणती वनस्पती आहे लवकरच बघू आपण. आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चला, आपल्या व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल. तर जाऊया त्या वनस्पतीकडं. तर इकडे आपण बघू शकता, इथे काट्या तोडून आणि अशा पद्धतीने भरलेले आहेत, म्हणजे पसरवून दिलेले आहेत. तर याचा उपयोग शेतीसाठी होतो. या काट्या जाळून जमीन सुपीक केली जाते, जेणेकरून याच्यावरती रोप चांगलं तयार होईल म्हणून जमीन भाजून घेतात आणि नांगरून त्याच्यावरती धान्य पेरले जातात. ही पद्धत अजून इकडे गावाकडे आहे. काही ठिकाणी ज्या ठिकाणी पाण्याच्या जमिनी आहेत अशा ठिकाणी पद्धत मोडत चाललेली आहे, कुणी उपयोग करत नाही. तशा भरपूर वनस्पती आहेत इथं.
हे बघा, इथे एक रानभाजी पण आहे, वाघुट नाव आहे तिचं. तिला अजून फळं आलेले नाही. फळं आल्यानंतर त्या वाघुटीचा सुद्धा मी तुम्हाला उपयोग सांगेल. इथं समोर आपल्याला बेहड्याचं झाड दिसतंय. हे बेहड्याचे सुद्धा औषधी गुणधर्म आहेत. त्रिफळा चूर्णामध्ये त्याचा उपयोग केला जातो. तर त्याला पण फळं आलेले नाही. फळं आल्यानंतर मी तुम्हाला दाखवलंच. परंतु आपण एक अशी वनस्पती आज बघणार आहे की ती सहजासहजी आपल्या घरासमोर उपलब्ध होते. तर इथंसुद्धा आहे ती वनस्पती. तर हे बघा, तर इथं आपल्याला ही पाने दिसत असतील. या पानांवरूनच आपण एक अंदाज लावला असेल की हे कशाचं झाड आहे. मोठं झाड होतं बघा, इथं कोणीतरी साल काढलेली आहे. हे बघा, इतकं मोठं झाड आहे, याच्यापेक्षा मोठं होतं झाड. तर हे आहे जांभूळ. आता आपल्याला जांभूळ माहीतच आहे की जांभळाचं फळ कसं असतं. तर या जांभळीचा उपयोग आज आपण बघणार आहोत. मधुमेहासाठी सुद्धा या जांभळीचा उपयोग केला जातो, परंतु आमच्याकडे खास करून या सालीचा उपयोग केला जातो. आता या कुणाला तरी खोकला लागला असेल त्यामुळे इथून साल काढून नेलेली आहे बघा. या सालीचा उपयोग खोकल्यासाठी होतो. तर ज्या व्यक्तीला खोकला आहे त्याने सकाळी उपाशीपोटी, म्हणजे पाणी प्यायचं नाही, काही नाही, तर अशा वेळेस ही जर साल खाल्ली सकाळी सकाळीच, म्हणजे 2 ते 3 दिवस खायची, जर खाल्ली तर लगेच आराम पडून जातो. तुमचं कोणतीही गोळी घ्यायची गरज नाही. अशी आयुर्वेदिक वनस्पती आपल्या घराजवळ असतानासुद्धा आपल्याला माहिती नसते. त्यामुळे या जांभळीचा उपयोग आज आपण बघितलेला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या मित्रांनासुद्धा नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या जांभळीचा उपयोग होईल. तर त्याची फळेसुद्धा दाखवली असते, परंतु अजून त्याला फळे आलेली नाही किंवा फुलंसुद्धा नाही. तर अशी ही गुणकारी औषधी वनस्पती जांभूळ.